आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत या ठिकाणी सांगलीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान त्यांच्याकडून केलेल्या वक्तव्याचा या ठिकाणी सांगलीमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून निषेध निषेध व्यक्त केला जात आहे. आपल्यावर बोलण्यासाठी काँग्रेसचे या येथील स्थानिक नेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आत्ता तुम्ही एकत्र का जमलाय आणि का कशा संदर्भात तुम्ही या ठिकाणी मीटिंग घेतलाय?
आमचे नेते विश्वजित कदम साहेब सांगली जिल्ह्यातील लोकसभेची उमेदवारी ही काँग्रेस पक्षाला मिळावी, त्याचं कारण म्हणजे असं, सांगली सांगलीमध्ये काँग्रेसची प्रचंड मोठी काँग्रेसची ताकद आहे आणि त्यामुळं दिल्लीच्या नेत्यांना, आघाडीच्या नेत्यांना प्रत्येक वेळी सांगून देण्याचा प्रयत्न केला की बाबा ही उमेदवारी काँग्रेसला असावी. त्यातनंसुद्धा संजय राऊत साहेबांनी आज जे वक्तव्य केलं आहे की बाबा विश्वजित कदम साहेब हे विशाल पाटलांचे पायलट आहेत आणि त्यांचं विमान गुजरातला उतरल, तर ह्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं सर्व का काँग्रेसचे कार्यकर्ते जमलो आहे. तर आम्हाला संजय राऊत साहेबांना आम्ही मानतो, त्यांच्या कामाचा आदर राखतो, उद्धव साहेबांचा पण आम्ही आदर करतो. फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की सांगलीमध्ये येऊन अशा चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य केलं तर आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही खपून घेणार नाही. उलट ह्या कार्यकर्त्यांना प्रत्येकांना असा संशय निर्माण झाला आहे की अशा पद्धतीचे वक्तव्य करून बी जे पीला फायदा होण्याचं काम संजय राऊत साहेब करत आहे, असा हा आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं एक मत निर्माण झालं आहे.
तुम्ही काय सांगाल, त्यांचं अजून एक वक्तव्य आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी आणि महाविकास आघाडीच्या परिवर्तनच्या जे यात्रा आहे त्यामध्ये सहभागी व्हावं.
विषय असा आहे की राऊत साहेबांचं नौटंकी संदर्भातलं आलेलं वक्तव्य असू दे किंवा आजचा पायलट विमान कुणीकडे जाणार हे आलेलं वक्तव्य असू दे, ही मोदींच्या विरुद्ध जी लढाई चालू आहे त्यासाठीची ही वक्तव्य जी आलेली आहेत ती हानिकारक आहेत महाविकास आघाडीसाठी. राऊत साहेबांना माझी विनंती आहे की काँग्रेस पक्षातला सांगली जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता, नेता, पदाधिकारी हा मित्रपक्षाचे नेते, राज्यातले मित्रपक्ष मित्रपक्षाचे राज राज्यस्तरीय नेते आणि स्थानिक नेते यांच्याविषयी अतिशय आदरपूर्वक भाषा वापरतो. तेव्हा राऊत साहेबांनी अशा प्रकारची भाषा या ठिकाणी वापरणं हे आमचं चुकीचं आहे. या ठिकाणी मी एक बाब स्पष्टपणे नोंदवू इच्छितो की आज विश्वजित कदमांच्यावरती जो आरोप केलेला आहे त्याविषयी मी सांगू इच्छितो की विश्वजित कदमांच्यामुळं मी काँग्रेस सोडत आहे असं ना राज्यस्तरावरती कुठं घडलेलं आहे ना सांगली जिल्ह्यामध्ये कुठं घडलेलं आहे. परंतु जे नेते आज विश्वजित कदमांच्यावरती आरोप करतायत त्यांच्यामुळं त्यांचा पक्ष अनेकांनी सोडलेला आहे, हे वास्तव आहे. त्यामुळं अशा प्रकारची वक्तव्य करून वातावरण कुठेतरी गढूळ होऊ नये याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्याच प्रकारे मी त्यांना सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळं सांगली जिल्ह्यातला काँग्रेसचा मोठा जो मतदार आहे तो मतदार आहे तो मतदार सामान्य कार्यकर्ता, काँग्रेसचा पदाधिकारी हा नाराज होतोय. तुम्ही आज जो शड्डू मारलेला आहे परस्पर उमेदवारी जाहीर करून तो सुद्धा काँग्रेसच्या ताकदीच्या जीवावर मारलेला आहे, हे तुम्हाला मनातल्या मनामध्ये माहीत आहे.
लक्षात घ्या, हे जनतेला सुद्धा माहिती आहे. त्यामुळं आपण शड्डू मारून बसलेलो आहे. त्यामुळं आपण वक्तव्य करत असताना सांगली जिल्ह्यातला काँग्रेसचा मतदार दुखावला जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
शिवसेनेने परस्पर उमेदवार जाहीर केला, आता तुमची भूमिका काय विशाल पाटलांच्या उमेदवार उमेदवारीबाबत?
आमची भूमिका स्पष्ट आहे की हा मतदारसंघ काँग्रेसला मिळायला हवा आणि या ठिकाणची निवडणूक काँग्रेसनंच लढायला हवी असं आमचं मत आहे.
पक्षश्रेष्ठी निर्णय घेतात, मात्र कुठेतरी उशीर होते असं वाटत नाही का?
नाही नाही आमचा ह्या सांगलीच्या बाबतीबद्दल देखील आता शिवाजीराव मोहिते साहेब आमचे नेते यांनी मत मांडलेलं आहे की काँग्रेस सांगली जिल्ह्याचा महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो तिन्ही पक्षाच्या प्रमुखांच्या सहीनं एकत्रपणे डिक्लेअर व्हावा, त्यानंतर आम्ही काय आम्ही त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करू असं आम्ही आता पत्रकार परिषदेत देखील स्पष्ट केलेलं आहे. परंतु ही उमेदवारी तिन्ही पक्षाच्या अध्यक्षांच्या सहमतीनं एका वेळेला जाहीर झाली पाहिजे. परस्पर जाहीर झालेला उमेदवार हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे असं समजून आम्ही ते स्वीकारणार नाही.
मग का आज समजा तुम्हाला उमेदवारी दिली नाही किंवा चुकीचं काय घडलं तर तुमची पुढची काय भूमिका असेल?
ते सांगितलं ना, तिन्ही पक्षाचे नेते बसतील, जिल्ह्यातले नेते, राज्यातले नेते, ते योग्य वेळी डिक्लेअर करतील. महाविकास उमे आघाडीचा उमेदवार जो कोणी असेल त्याचं आम्ही काम करू, ही आमची भूमिका स्वच्छच आहे ना. पण एकदा ते एकत्र होऊ दे, एकत्र होऊ दे.
तुम्ही काय सांगाल, आता जे काय वक्तव्य सुरू आहेत, उमेदवाराचा प्रचार उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी आले आहेत, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीला या ठिकाणी टार्गेट केलं जात आहे.
शंभर टक्के मी म्हणतो की ही सीट आत्तापर्यंत एकोणीस वेळा लोकसभा झाली, त्यामध्ये सोळा वेळा ही काँग्रेसला सीट आलेली आहे आणि काँग्रेस इथून विजयी झालेला आहे आत्तापर्यंत. त्यांनी अभ्यास करण्याचा विषय हाच होता मुद्दा मेन. आणि मागची जी दोन हजार चौदाची जी सीट आलेली आहे ही मोदी लाटेवर आलेली आहे आणि विशाल पाटील जे दोन हजार एकोणीसला उभे राहिलेले पहिल्यांदा ते बॅट ह्या चिन्हावर उभे राहिलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस संपली हा पाठ होऊ शकत नाही. काँग्रेसचे इथं दोन आमदार आहेत, तिसरा आमदार जो आमचे मा पृथ्वीराज बाबा होते, साधारण ते तीन चार मतांना हजारांना पडलेले आहेत. म्हणजे इथं काँग्रेस नाही काँग्रेस नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे ते असं होऊ शकणार हे त्यांचा दावा खोटा आहे. आमचा आत्ता दुसरा कुठलाही विषय नाही, आमचा फक्त एकच विषय आहे, डॉक्टर विश्वजित कदमांच्या सा बाबतीत जे त्यांनी विधान केलेलं आहे ते अशी विधानं त्यांनी सांगली जिल्ह्यात येऊन परत करू नयेत, एवढंच आमचं या गोष्टीसाठी आम्ही निषेध केला होता आणि त्या गोष्टीवर आम्ही ठाम आहे.
तुम्ही काय सांगाल, उमेदवारी अजून जाहीर केली नाही महाविकास आघाडीने, मात्र परस्पर या ठिकाणी उमेदवारी देऊन आरोप तुमच्यावर केले जात आहेत आणि त्याच वेळेला विशाल पाटलांनी एक भावनिक पत्र लिहिले.
निश्चित एक आहे, सांगली जिल्हा हा पारंपरिक काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं जनतेशी एक नाळ जोडलेली आहे. काँग्रेसमध्ये जो काय नेतृत्वाचा जो काय निर्णय होईल काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचा तो आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा जो एक नेतृत्वाचा निर्णय होईल तो येथील काँग्रेस कार्यकर्ता मान्य करायला तयार आहे. परंतु परंतु काही पक्षांनी मित्रपक्ष म्हणून आपली उमेदवारी डायरेक्टली कोणत्याही आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना वा नेत्यांना विश्वासात न घेता जाहीर केल्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात खदखद आहे.
या सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली लोकसभामध्ये जर भाजपला पराभूत करायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला इथला सामान्य नागरिकसुद्धा सांगेल की काँग्रेसच्या चिन्हावरती या ठिकाणी उमेदवार जर उभा केला तर निश्चितपणे या ठिकाणी भाजपला पराभवाची धूळ चाकावी लागेल. परंतु आमच्या मित्रपक्षांच्या काही नेत्यांच्या हट्टामुळे सदरची जी जागा आहे ती त्यांनी परस्पर नेत्यांना काही वेगळं गोष्टी सांगून जाहीर केली. तो राग या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खदखदतोय. आता आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं एवढंच आहे की महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि काँग्रेसचे सर्व पक्षश्रेष्ठी एकत्रितपणे जो उमेदवार महाविकास आघाडीचा म्हणून डिक्लेअर करतील त्याचा प्रचार आम्ही एकमुखानं, एक दिलानं आणि पूर्ण ताकदीने या ठिकाणी करू.
तुम्ही काय सांगाल की कालच संजय राऊत यांनी वक्तव्य केलं आहे की अजून एक की जे येतील त्यांना सोबत, जे येणार नाही त्यांना वगळून आम्ही पुढे काम करत राहणार, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जम्यात संजय राऊत धरतायत की नाही?
मुळात संजय राऊत साहेबांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी कशासाठी झाली आहे? जातीवादी, संविधान विरोधी, राजघटनेविरोधी भाजपला या देशातून सत्तेत बाजूला करायचं असेल तर आपण सर्वजण एकत्र यायला पाहिजे. ह्या विषयात झाले. सांगली जिल्ह्यामध्ये जर भाजपचा पराभव करत असेल, एक लहान मूल देखील सांगेल की काँग्रेसशिवाय पर्याय नाही, कारण या जिल्ह्यामध्ये काँग्रेसची ताकद आहे. कारण सांगली लोकसभा मतदारसंघ सहाशेहून अधिक गाव आहेत. प्रत्येक गावात सांगली काँग्रेसची बूथ कमिटी आहे, ग्रामपंचायत सत्ता ताब्यात आहे, सोसायटी ताब्यात आहे, मार्केट कमिटी सांगलीची ताब्यात आहे, जिल्हा बँक सांग काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. असं असताना जर शिवसेनेचा आदरणीय राऊतसाहेबांचा आम्ही आदर करतो, पण शिवसेने एक पन्नास टक्के विजयाला लागणार ताकद असते आणि जर ताकद प पन्नास टक्के मित्रपक्षांची घेऊन जर त्यांनी विजयाचं जर हे बांधलाच तरी चाललं असतं, पण इथं पूर्णपणे काँग्रेस ताकद असतात, त्यांनी अट्टास का? जर तुम्हाला खरंच भाजपला दूर ठेवायचं असेल तर एखाद्या जागेसाठी युगो न करता त्यांनी मोठ्या मनानं काँग्रेससाठी जागा सोडा. कारण महाविकासाठी कॉमनमध्ये अजिबात असं डिक्लेअर केलं नाही की ही जागा शिवसेनेला आहे, त्यांनी परस्पर डिक्लेअर केले. आदरणीय विश्वजित कदम साहेब आमचे नेते देखील काँग्रेसची जागा किंवा नाना पटोले साहेब देखील जागा डिक्लेअर करू शकले असते, पण त्यांनी आघाडी धर्म पाळून सगळ्यांनी एकत्र जागेचा निर्णय व्हावा ह्या ह्याच्या पोटी त्यांनी सांगली जागा डिक्लेअर केली नव्हती. आणि संजय राऊत साहेबांना असं वाटत असेल की महाराष्ट्रात इथं मित्रपक्षांना वगळून, पण त्यांना एवढं लक्षात पाहिजे, हा काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. महा भारतातील प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात काँग्रेस पक्ष जिवंत आहे. काँग्रेसची ताकद प्रत्येक गावात आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाला असं मोठं मोठा फरक पडणार नाही. पण आपण जातीवादी बी जे पीला जर बाजूला ठेवायचं असेल तर आपली मोठ बांधलीच पाहिजे. आदरणीय राऊत साहेबांनी देखील ह्याचा विचार करावा. आमच्या काँग्रेस कार्यकर्ते, सामान्य काँग्रेस कार्यकर्त्याच्या विनंतीचा मान राखून त्यांनी आपले विनिंग क्रायटेरिया बघून आता त्यांनी कालच आज माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारना भेटले, जतचे बी जे पीचे माजी आमदार विलासराव जगताप साहेबांना भेटले, त्यांनी देखील त्यांना हे सांगितले, जर विजय जर करायचा असेल तर काँग्रेसचा उमेदवारच पाहिजे. ह्या विषयाचा त्यांनी देखील अवलोकन केलं पाहिजे आणि काँग्रेसला ही जागा दिली पाहिजे. आदरणीय विश्वजित कदम साहेबांच्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो, कारण विश्वजित कदम साहेबांची खूप मोठी ताकद सांगलीत आहे, राज्यात आहे. त्यामुळे त्यांनी जे बोलले ते वक्तव्य त्यांनी मागं घ्यावं असं आम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काँग्रेसचा आम्ही त्यांना विनंती करतो.
आपण पाहतोय की या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांचा निषेध व्यक्त केला आहे आणि संतप्त अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत.